अरे पडशील, व्यायाम नको करू. अरे अरे, हे बघा, हा किरवा किती मोठा आहे. या बिळात पकडलाय मी. सापडलाय किरवा मोकळ माळी, मोकळ मारी रोख मध्ये. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, रिअल लाईफ चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी तुमचा लाडका निल्या. तर आज आम्ही जाणार आहे मुठे पकडायला, म्हणजे किरवे पकडायला. हे बघा, लोकेशन खूपच छान आहे आणि पाऊस पण थोडा थोडा आलाय. आणि या डोंगरावरती जायचं आहे आम्हाला आता किरवे पकडायला. किरवे म्हणजे मुठे, आमच्या भाषेत किरवे बोलतात त्याला. तर चला बघूया, जुन्या पद्धतीने किरवं पकडणार आहेत, ते पण गाराणीने या डोंगरावरती. इकडे हे बघा, चाललो आता आणि जुन्या पद्धती. आता आम्ही गांडुळे खणीत आहोत. हे बघा, इथं या झाडाखाली. पण अजून एक पण निघला नाही, एक निघलाय आताशी. हे बघा, अशा प्रकारे गांडूळ असतोय. हे बघा, तिथे माझा मित्र खणीत आहे तिथे. हे बघा, हा गांडूळ आहे. ते गांडुळे धरलेत आता किरव पकडण्यासाठी. आणि एक सापडलंय परत, एक सापडलंय परत. आता गांडुळे खणून चाललोय आता आम्ही. हे बघा, डोंगरावरती चाललोय. हे बघा, वाट कशी आहे नादमध्ये ना. व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा तुम्ही. जायचंय आता डोंगरावरती, अर्ध्यापर्यंत आलोय. हे बघा, डोंगरावरचं वातावरण किती भारी आहे, हे बघू शकता तुम्ही. हे बघा, सगळीकडे डायरेक्ट पिवळं पिवळं, डायरेक्ट सुनकीची फुलं आहे डायरेक्ट सगळीकडे. आणि धबधबा पण वाहतोय, छोटा आहे धबधबा. आता आलोय अर्ध्यापर्यंत डोंगराच्या आणि खालचं उद्या का घाटा केले नाद आहे ना, ही खूप आहे. आणि तिकडे तो बांधार आहे आणि इकडे हरिश्चंद्रगड आहे आणि आडरा आहे, काळनाई धबधबा आहे तिकडे. तर जाऊया वरती. कसं आहे डायरेक्ट नादमध्ये कसं दिसतोय नाद. या भोकामध्ये गारण जात नाही म्हणून भाव खणतोय तिथे डायरेक्ट मध्ये बीळ पाडण्यासाठी. म्हणजे संध्याकाळून येताना हा किरवा पकडता येईल आम्हाला. हे बघा, अशी टेक्निक झालेत. आता बघतोय किरव्यांची भोक. हे बघा, भावाला इथे सापडलं एक भोक किरव्याचं. तर मी कुठे इथे. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा. तर फायनली किरवा पकडलाय मी. हा बघा, हा किरवा या बिळामधला होता. या या बिळामधला होता, मी दगड टाकली तिच्यात. आता मोडतोय, जातोय पुढे पुढे पकडायला भावाकडे. हे बघा कसं आहे, मोठं आहे ना नागा. बघा नागा कडक आहे ना नागा. हे बघा, भावानी पण पकडले ते एक दोन किरवे, मी पण पकडला एक किरवा. जाऊया त्याचे किरवा पकडायला. हा कोण? आणि वरती दोघं तिघ जण आहेत. येतील का? धरलाय का टिल्ला? बारीक व्हा ना. तर जाऊया. ही दिल्ला कोणीतरी पकडलाय. हे बघा, भारी ओक होते, कोणीतरी पकडलेत. तरी आम्ही चाललोय आता भाव किरवे घ्यायला. येतो ना धरला काय? दे हिच्या ठेव. धुवाय चाललेत किरवे, मातीने गाणं होतात ना. तीन धरला काय? मोठा शिंगटा मग पकडलं काय होत्या? अरे ते येत नव्हता जाकडा. लोकेशन किती भारी आहे नादमध्ये आहे लोकेशन. किरवा डासलाय गारणीला. हे बघा, आलाय वरती थोडासा. धरायचा माय गराणी. तर फायनली मला पण डासलाय. यायच्या. तर फायनली पकडलाय भावानी किरवा. हे बघा, नाद आहे अरे मोठा. आता माझ्या किल पकडायला जातो मी. किरवा वा पकडलाय, जायचं आहे आता त्याला मदत करायला. हे बघा, च्या गावात कसं धरलंय. कुदळे का नका हे नव्हता काय? पगडी पगडीला ना.
हे बघा, बारका शिंगटा किती मोठा आहे. कॅमेऱ्यात बारीक दिसत असेल, पण मोठा आहे. हे बघा, हा किरवा नाद आहे डायरेक्ट, क्वालिटी अँड क्वांटिटी. हे बघा, मी इथं किरवा पकडलाय. मोबाईल असल्यामुळे धरता येत नाही, कॅमेरा दाखवता येत नाही. तर हे बघा, मोठा किरवा आहे. हे बघा, आता पकडतो आणि बाहेर काढल्यावर तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ एंडपर्यंत राहा. बघा, हा किरवा आहे आणि भावाने पण तिकडे पकडला होता, तो सटकला. बघा कसं आहे क्वालिटी, नाद. व्हिडिओ एंडपर्यंत बघत राहा. एक पकडला आहे मी इदिलच्या बोकामध्ये, इदिलच्या. हे बघा, आणि भावानी पण पकडला आहे एक. इकडे आहे भाऊ. तर मी मोडतो आणि पिशवीत घालतो डायरेक्ट. चला मोडूया. किरवा पकडलाय, त्याच्यात मोबाईल नाही व्हिडिओ काढायला. आणि लोकेशन बघा, हा इकडे माळशेज घाट आहे. तुम्हाला माळशेज घाट दाखवतो. हे बघा, तिकडे गाडी आहेत, झूम करून दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, इकडे गाडी आहेत. हा माळशेज घाट आहे. हा कोकण काढा आहे. एक पकडला आहे. हे बघा, मस्त आहे. हातामध्ये बघा, ठेवू रे इच्छा. गांडूळ बांधले काय तो. हे बघा, मस्त आहे किरवा. जाऊया पुढे, इकडे जायचंय आता. किरवा पकडलाय आणि यंदाचाच आहे, त्याच्यामुळे मी सोडून देतोय आता त्याला किरव्याला. हे बघा, सोडून दिला. भावाने एक पकडलाय तिकडे किरवा, त्याच्या हातामध्ये. हे बघा किरवा. तर भावाला किरवा डासलाय आणि तो पण आलाय बिळावरती. हे बघा, झूम करून दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, पकडला आता किरवा. मोठा आहे किरवा, नाद आहे डायरेक्ट. ते एक पकडलाय, हे बघू शकता तुम्ही. हे बघा, हिच्यातच वाजला. हे बघा, चांगला मोठा आहे. 2-3 पकडलेत भावाने, इकडे ठेवलेत. ते बघा तिथे. आणि हा एक आहे, उसातून पकडलाय किरवा. हे बघा, आणि हे बघा वातावरण किरवा पण नाद, दोन्ही पण नादच आहे.
हे बघा. चला, जाऊया पुढे. मोडतो आणि ठेवतो पिशवीत. या बिळातला किरवा हा आहे बघा, किती मोठा आहे बघा. शिंगटा किती मोठा आहे. अरे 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 अरे, पडशील, व्यायाम नको करू. अरे अरे अरे, व्यायाम नको नाही करता. हे बघा, किती मोठा आहे शिंगटा बघा, शिंगटा. चला, ठेवतो मोडून, आता जाऊ दुसरीकडे पकडायला. तर भावाला किरवा डासलाय आणि आलाय बिळावरती, वरती दारावरती त्याच्या बिळाच्या. हे बघा. लोकेशन पकडलाय आता, आतमध्येच पकडलाय बिळात आतमध्ये. याव का? हा, तर आता खणायचंय. कुदळ घे ना. तर खणून धरायचंय आता आतमध्ये, ते नाही फुटत. थांब. हे बघा. हे बघा, दिसला का? मोठा आहे चांगला, निंबार मोकार मोठा. रोख मधी, रोख मधी डायरेक्ट. हे बघा, किरवा रोख मधी डायरेक्ट आणला वर, रोख मधी. अरे, शिंगटा पकडूश नी, बांगड्या धरे, शिंगटा पकडूश. देखाय जोगाय नाथ. रोख मध्ये नाही तर रोख. हे बघा, हे बघा, रोख मधी, रोख मधी किरवा बघा. नाद मोड आणि ठेवू आपली पिशवी. चल, चला. बिळात किरवा निघालेला सापडलाय आम्हाला आणि भावानी गराणी घातली आता किरव्याच्या पांगड्यापाशी. मग येईन वरती येतो तो. भात धरलाय बघा, केवढा मोठा किरवा आहे बघा, रोख मधी. हे बघा. तर तो निघालेला किरवा आलाय आताशी जवळजवळ. हे बघा.
अर खाना या लागेल का? हे बघा, परत तसाच धरलाय मागाशवानी, पण आता खानाय नाही लागायचं रोख मधी. हे बघा, कसं आहे नाद रोख मधी पकडला आता किरवा. हे बघा, मोठा आहे किरवा चांगला नादमध्ये.
नाही बाहेर काढायचं.
हे देख, मस्त किरवा आहे. हे दोन आणि ह्यो तीन. परत एक पकडलाय भावाने किरवा, तसाच सेम सेम पोझिशन. हे बघा, सेम पोझिशन मध्ये पकडला डायरेक्ट. खनू का? हे बघ, यो किरवा. चला जाऊया पुढे, ठेवूया पिशवी. एवढे आणले चार किरवे पकडून इकडून आणि परत इकडं असलाय तिथे लाल बंडीवाला आहे, तो माझा भाव आहे. तर जाऊया, पिशवी ठेवूया आणि जाऊया इकडे पुढे. तर व्हिडिओ एंडपर्यंत देखा. चला, आणि आम्ही किती किरवे पकडतो लास्टला मी व्हिडिओ दाखवीनच. चला जाऊया. किरवा किती मोठा आहे. व्हिडिओमध्ये बारीक दिसन, पण लय मोठा किरवा आहे. चला मुडूया आणि जाऊ, ठेवूया पिशवी, जाऊया पुढे. हे बघा, या बिळातला हा किरवा. कसं आहे नाद. चला, भावाने एक पकडलाय हातामध्ये, तर मुडूया आणि ठेवूया डायरेक्ट. किरवा पकडलाय मी, तिथं बिळात होता. हे बघा, हे बघा, हा किरवा किती मोठा आहे. या बिळात पकडलाय मी. हे बघा, हे मोठा आहे ना, नाद केला ना. त्याला मुडूया आणि ठेवूया आणि जाऊया पुढे. बघा मित्रांनो, सापडलाय किरवा मोकळ माळी, मोकळ मारी रोख मधी. तर फायनली आता आम्ही घरी चाललोय. तर झाले आता किरवे पकडून. हे बघा, एवढे किरवे पकडले तर नीट नसून दिसत, कारण अंधार झालाय. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तब तक के लिए बाय बाय.